जय महाराष्ट्र भावांनो, फायनली आपण कुठं आहे? हा, परत माणसाला सांगितलं नाही. आणि पहिले एक मुद्दा सांगतो, दोन तीन दिवस झाला आपण, म्हणजे आठवडा झाला आपण फक्त व्हिडिओ टाकायला लागलो, सायकलिंग व्हिडिओ येणार. तर माणसाला सायकलिंग सोडली का नाही? सायकलिंग काय सोडली नाही, आपण फक्त असं ट्रॅव्हल करतोय. हे आपलं राहुल भैया येतगावच, हे आपलं काका, म्हणजे त्यांचं काका. हा, आणि हे काय आपलं भैया,
राकेश पवार दुधारी.
हे आपलं कडेगावचं, म्हणजे तुम्हाला आता माहितीच असणार, मी व्हिडिओमध्ये सांगितलं यांच्याबरोबर एक व्हिडिओ आपल्याला बनवायचा आहे. हे आपलं चिकळवळचं भैया अमोल म्हणले. भैया कुठून, कहाँ से आप?
पटन से, कश्मीर से, कश्मीर से, कश्मीर से.
आप? <laughs> तर म्हणजे दोघांना बघत असणार, म्हणजे भाऊ भाऊ आहे ते असं आचरण वाटतंय. आणि मंडळी कसं वाटतंय, म्हणजे एक सायकलवरनं मुलगा येतोय, तुम्हाला वाटेल का एवढा इथपर्यंत येतोय? वाटतंय तुम्हाला सायकलवरनं एक मुलगा काश्मीरला येऊ शकतोय का?
एक नंबर अप्रूप वाटते, कौतुक वाटते, अभिमान वाटते.
होऊ शकतो इथं पातोर, याचा अभिमान आहे आम्हाला, एखादा माणूस मराठी माणूस.
तू एवढं राज्य, एवढं देश फिरतोयस, तुझं तीन देशाचं टार्गेट आहे ना? छान वाटतंय. अतिशय कमी वयात एवढा जास्त सायकलचा प्रवास आहे.
इकडे इकडे इकडे. मराठी झेंडा अटकेपार फडकला पाहिजे.
हा, तुम्हाला कसं वाटतंय? कसं वाटतंय
मस्त, छान वाटतंय.
भयाला?